नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र, स्मार्ट ग्रामीण रुग्णालय आणि स्मार्ट जिल्हा शासकीय रुग्णालय अशा बाता मारताना प्रत्यक्षात सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांचे होत असलेले हाल संबंधित प्रशासनाला दिसतात का, असा प्रश्न आता गोंदवल्यातील त्रस्त रुग्ण विचारत आहेत. रुग्णवाहिकेला चालकाविना त्यांचे हाल बेहाल झाल्याचं गोंदवल्यातलं चित्र आहे. या अनुषंगानं येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी वरिष्ठ कार्यालयाशी आपण वारंवार पत्रव्यवहार केला असताना देखील संबंधित ठेकेदारांकडून आपल्याला अद्याप वाहन चालक मिळाले नसल्याची खंत त्यांनी आमच्या सहकारी वार्ताहरांशी बोलताना दिलेली आहे. खरं तर पत्रव्यवहाराचे घोडे नाचवण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करणं अपेक्षित आहे. कदाचित त्यांनी या संदर्भात प्रयत्न देखील केले असतील, मात्र अनेक अडथळ्यांच्या शर्यतीमुळे येथील रुग्णांना चालकाविना त्यांचे हाल बेहाल होत असल्याचं चित्र आहे. गोंदवले ग्रामीण रुग्णालयामध्ये खरं तर दुर्धर आजार, प्रसूती या संदर्भातल्या बहुतांश महिलांच्या, ऊसतोड कामगारांच्या व्यथा आणि त्यांची कथा ही गोंदवल्यात आज चर्चेचा विषय बनली आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे खरं तर यांच्या तालुक्यातील हा विषय असताना देखील त्यांचं देखील या घटनेकडे गांभीर्यानं दुर्लक्ष का झालं असा खरं तर प्रश्न उपस्थित होता. या अनुषंगानं येथील वैद्यकीय अधिकारी काय नेमकं म्हणाले ते आता आपण पाहूया.
केलेलं आहे वरिष्ठ कार्यालय.
वरिष्ठ कार्यालयाने काय तुम्हाला रिप्लाय काय दिला?
ते एक परवा मागल्या आठवड्याभरात एक ऑर्डर निघाली, त्यात कॉन्ट्रॅक्टर एक नेमलेला आहे, त्यात 8 ग्रामीण रुग्णालयाची नावं आहे.
बर.
फक्त आमचं ग्रामीण रुग्णालय गोंदवलेचं नाव त्यात नसल्यामुळं तो कॉन्ट्रॅक्टरला कॉन्टॅक्ट केला, तुमचं नाव नसल्यामुळं देता येत नाही म्हणाले. आणि आत्ता कॉन्टॅक्ट केल्यानंतर आता म्हटले की तुम्हाला काहीतरी ॲडजस्ट करून देतो.
तुम्ही 4 महिन्यापूर्वीपासून पत्रव्यवहार करताय चालक नाही म्हणून, तर चालक नसल्यामुळे इथं काय आरोग्य सेवेला काय खंडित होते का?
होय, खंडित होते. 108ची सर्व्हिसेस कधी कधी मिळत नाही तातडीचे, मग त्यावेळेला 102ची इथली ॲम्ब्युलन्स द्यायला आम्हाला ड्रायव्हर नाही ना, मग तातडीनं आरोग्य सेवा आम्ही देऊ शकत नाही. जुना जो ड्रायव्हर आहे आमचा त्यांनाच रिक्वेस्ट आम्ही करतो.
4 महिन्यापूर्वीपासून तुम्ही पत्रव्यवहार करताय पण नाव त्यात दाखल झालं नाही, याचं कारण काय असेल?
त्यांनी काय नवीन कॉन्ट्रॅक्ट जे 4 रुग्णालयांना कॉन्ट्रॅक्टचा ड्रायव्हर मिळाला नाही त्याच्याशी पत्रव्यवहार त्यांचा चालू आहे म्हणून सांगतात. तुमचं नाव आलं का तुम्हाला कळवतो.